गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ बघा मम्मीने चुलीवरती आज चक्क भाकऱ्या केल्यात का ग मम्मी?
भाकऱ्या करून झाल्या आलाय मी.
असं आहे का?
मग काय कवा झालं?
मी आंघोळ करत होतो ग.
होय, भाकऱ्या करून नेली काय करून
हा, तर भाकऱ्या करून आंघोळ करून झाल्या. तर स्वीटीचं काय चाललंय दाखवतो तुम्हाला. स्नेहलचं बघा पोहे बनवायचं चाललंय. तर हा ब्लॉग पडणार आहे उद्या. उद्या आहे सव्वीस जानेवारी.
टोपल्यातल्या भाकरी दाखव, टोपल्यातल्या भाकरी दाखव मी किती केल्या.
हा? या.
किती गेलेत आज? काय पाहुणे येतात काय? होय की
नाही, बाजरीच्या बी केल्या तर ज्वारीच्या बी.
बाजरीच्या भाकर खतरनाक केल्यात की विषय. तर उद्या आहे बघा सव्वीस जानेवारी, उद्या पडणार आहे आपला ब्लॉग, आहे की नाही?
हा,
तर आमच्या घराच्या पाठीमागं अजून चारीचं काम काय झालं नाही, तर चालूच आहे बघा. इथं बघा मस्तपैकी पोहे बनवले स्नेहलनी.
त्याला कोथिंबीर नाही, उद्या बाजार आहे मग उद्या आणता येईल.
हा, तर बघू शकता इथं आपला जिमड्या झोपलाय.
जिमड्या झोपलाय आपला.
हा, तर चला पोहे घेतो नाश्ता करून.
चला खायला.
त्यावर आता काहीतरी एक नवीन वस्तू येते आपल्या घरात. काय येते का वस्तू?
काही ती काय
वस्तू नाही, खायची वस्तू काहीतरी ती.
खायची वस्तू?
हा, आज स्नेहलने बघा मस्तपैकी असा नवीन ड्रेस घातलाय. कसा वाटतोय? पहिल्यांदाच घातलाय.
हो, पहिल्यांदाच घातलंय.
कसा वाटतोय सांग.
म्हणलं लय दिवस झालं काळ काळ नको घालायला, पण आज म्हणलं बघूच घालून कसं दिसत.
तर मला वाटतंय भारी वाटतंय, आहे का नाही?
Thank you.
मला भारी वाटलं. जरा बाहेर नेतो जरा, लपते माझ्यापाशी, जरा भारी वाटते. जरा खालनं घेतो कॅमेरा, जरा भारी दिसते अशी अशी.
जिमे जिमीकडे चल, सांग मला कशी दिसते.
जाऊ दे, चल पोहे वाट.
हा हा, नाही हात लावत पण बघा की जिमे.
नका नका हात लावू, पोहे वाट असू दे, चल पोहे वाट मला. तर चला मस्तपैकी चुलीवरच्या भाकऱ्या गरमागरम. आणि आता थोड्या वेळाने येतात बघा मास ताजं, आहे का नाही? चला इथं ह्यांचं काम चालू झालं. तर फिरशे परत एकदा. चलो नाश्ता करेंगे, मग बाद में आएगा मछली.
हा, आज मास करायच्यात त्यामुळं चुलीवरच्या स्पेशल भाकरी केल्या तर, आणि मासं पण चुलीवर करायचं. मी वाटण वगैरे वाटून ठेवलं, मासे यायला टाइम आहे त्यामुळं भाकरी करून घेतल्या आणि नाश्ता करायचा आता.
भाकरी दोन मम्मीने केल्यात, <laughs> मग एकटीचं नाव नको घेऊ.
नाही मम्मी
त्याला असू द्या. तर येते थोड्या वेळानं मासं. तर बघू शकता अजून चारीचं काही काम कंप्लीट झालं नाही. तर ही परत काढायचं आणि परत लावायचं. काय झालंय, हे झालं चढावर आणि खाली, आता परत उतरावर. एक कोंबडी राहिली आणि दुसरी कोंबडी गायब आहे.
काय
चल घरात जाऊस तर आले मासे, घरात जाऊस तर मासे. आता घरी आताच चालू होतं तेवढं तुमचं म्हणलं मग मासे येतील ताजं ताजं.
नाही मग तू
लई दिवसांनी गाठ पडली माशाची.
जेसीबी आली की कसं
हा देशी बी इकडं नाही येत, तिकडं जाते, तिकडं पुढं जाणार आहे.
कुठं?
कुठं आहे ना?
नाही नाही, ते नळ्या काढणार आहे, ते एका साईडला लागणार. हे काय मशीन आले,
हा, आपल्याला बघा नाही तर पुन्हा रडा व्हायचा.
चालले बा मशीन काम करायला.
जाऊ इथं.
सांबार आणलं का नाही?
हा, बारीसाठी तर तुमच्या मी एका जुळ हे केलं तर थांबलो होतो इतक्या वेळ.
होय
तिकडून येणार होतो. दोन कलू.
नाही बघते मास.
थोडा उठा.
जे मी कसे बघते.
आता बघा मासंही घेतलं आणि पुन्हा एकदा आपल्या घरापाशी काम चालू आहे बघा. आता सध्या घराच्या पाठीमागे आहेत, है का नाही?
बघा आमची सुटी कशी दिसते आज ह्या ड्रेसवर, सांगा तुम्ही कशी दिसते?
<laughs>
छान दिसते ना?
कशी दिसती? हा है ना?
हा, काळा लाव का थोडस इकडे इकडं?
लावा की असं इथं माग.
टिकला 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 लाव का काळा गालाला?
सगळ्यांनी आज लय नवजलंय मला. मग काय गालाला इथं का इथं इथं असं.
हा हा, इथं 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 लाव इथं.
हा. सकाळपासून लय नवजलंय ना मला.
मग का
जयंती म्हणते लय छान दिसते, तरी आता केस बांधलं तर. आणि सकाळी मासं घेतलं. आता सध्या घराच्या पाठीमागं काम चालू आहे बघा, इथनं काय दिसणार नाही. पलीकडे बघा, त्यांनी पण तिथंच आहे सकाळपासून. त्यांनी तर नाश्ता बी केला नाही. पोहे करून ठेवलेला आम्ही दोघींनीच खाल्लं, त्यांनी काय खाल्लं नाही. काय म्हणता?
तव्यात काय केलंय
त्या तव्यात नको, ते खारकाट आहे. आता बनवूयात मास.
मग? आज तवा तिथं करून घे पटकन मास.
हा चला, मी बनवलं इकडं पातळ याच्यामध्ये, आणि इथं सुक्याचं मसाला लावून ठेवलाय.
काय पातळ
त्यांनी म्हणलं की मी आल्यावर कर गरम गरम खायला. तर आता झालं, एक नळी टाकली, येतात ती पण, तोपर्यंत आम्ही दोघे करून घेतो. मस्तपैकी चुलीवर भाकरी केल्या. आणि आता इतक्या वेळ म्हणलं कुठं चूल पेटवत राहून द्यायची, मग इजून टाकले.
माझे कपडे टाका पिळून
आ
माझे कपडे वली तेवढी पिळून टाकते.
बघू थांबा. हे बघा मांजर कसं झोपलं इथं.
कोरडी ठेवते, वली तेवढी पिळून टाकते. मग कशी बसली बघितलं का?
हा मग काय रस्त्यावर बसली.
मग
या ये मासा देते.
ये ये मासा देते, ये ये
इथं सकाळी मास धुल्याल ना, त्यामुळे तिला वास येते, तिथल्या तिथं फिरते ती. चला आता मी घेते मास करून. त्यांनी येताना गरम गरम खायला. सकाळपासून काय जेवण नाही केलं त्यांनी, नाश्ता पण काही केला नाही. आणि भांडी खरकाडी आहेत बघा धुवायच्या तर. पण विषय काय माहितीये का, इथं ने दिला का
चला चला
मासा दिला बघा तिला. इथं पाणी जात आहे, त्यामुळं आम्ही काय ते भांडी घासू नाही तर. हे बघा कशा गाड्या जातात. तर चला
चंबर आपल्या जवळ झाला एकदम, एकदम जवळ झाला.
हाय ना तिथं.
पहिला तरी तिकडे नळी जोडावं लागत होत, आता इथं जवळ झाला.
हा जवळ झाला बघा, अशा नळ्या टाकल्या तर.
आणि ती नळी पण अशी पुढे गेली एकदम.
होय, मी नाही गेली तिकडल्या साईडला बघायला.
हम्म.
हे बघा इथं काम चालू आहे इथं. त्यांनी पण इथंच थांबलं तर कसे थांबलं तर बघा, हात बीत माग टांगून.
कुठं आपण रोज तेवढं कोबा भिजलं पाणी. ते जाऊ.
घ्या झाकून तोंड, <laughs> फुफुटा यायला लागला. हे बघा आता झाकून घ्यायच्या नळ्या आणि मस्त पैकी तर साफसफाई पटांगण करायचं.